नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका व्यक्तीची बायोग्राफी बघणार आहोत ज्याच्यामुळे तुमचा पूर्ण आयुष्य बदलणार आहे. म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा. हा असा व्यक्ती की ज्याने स्वतःचं आयुष्य बदलून दुसऱ्यांना पण खूप मदत केली आहे, ज्याच्याकडे ना पैसा होता, ना ओळख, ना कुणाचा सपोर्ट, पण तो आज जगातील सर्वात मोठा युट्यूबर आहे. त्याचं नाव आहे मिस्टर बीस्ट जिमी डोनाल्डसन. त्याने एवढा संघर्ष, वेदना आणि अपयश मेहनत केली की आज त्याने शून्यपासून जगातला सर्वात मोठा युट्यूबर बनून त्याने पूर्ण जगाला दाखवून दिलं की जो मेहनत करतो त्याला यश नेहमीच येतो. म्हणून मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मोटिव्ह वाढवणार आहे, कारण बहुतेक क्रिएटर हे युट्यूबवर व्हिडिओ तर बनवतात, बनवायला सुरुवात करतात, पण सबस्क्राईब आणि व्ह्यू न आल्याने ते दहा ते पंधरा व्हिडिओ नंतर निराश होऊन स्वतः युट्यूबवर चॅनल बंद करतात. म्हणून मी अशा व्यक्तींना माझा संदेश आहे किंवा त्यांना मोटिव्ह करणं गरजेचं आहे, कारण मिडल क्लास लोकांची इच्छा खूप असते की आपण युट्यूबवरती सक्सेस होऊन थोडे युट्यूबवरून पैसे कमावू, पण ते व्ह्यू न आल्याने चॅनल बंद करतात आणि निराश होतात. अशा प्रत्येक निराश व्यक्तीला हा व्हिडिओ बघायला हवा आणि ही व्हिडिओ बघून तुमचं शंभर टक्के नाही पण पन्नास आयुष्य बदललं तरी तुम्ही, मी म्हणेन की ही व्हिडिओ बघून मोटिव्ह झालात. जिमी डोनाल्डसन याचा जन्म एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये अमेरिकामध्ये नॉर्थ कॅरोलिनामध्ये झाला. तो एक साधा मुलगा होता, लहानपणी शांत स्वभावाचा, पण त्याच्या डोक्यात एकच स्वप्न, युट्यूबवर मोठं होणं. दोन हजार बारा साली फक्त तेरा वर्षाचा असताना त्याने युट्यूब चॅनल सुरू केला. चॅनलचं नाव ठेवला मिस्टर बीस्ट सिक्स थाउजंड. तो जुन्या लॅपटॉपवर एडिट करायचा. स्वस्त माईक आणि झिरो नॉलेज असताना पहिले पाच वर्षे त्याने व्हिडिओ टाकले, पण ते व्हिडिओ कोणी पाहिलेच नाही. तो स्कूलमधून येऊन रोज पाच ते सहा तास व्हिडिओज बनवायचा. झोप चार ते पाच तासच. मित्र बाहेर फिरत असताना तो एडिटिंग करत बसायचा. लोक हसायचे, युट्यूबवरून काय होणार, वेळ वाया घालवतोस. पण जिमी थांबला नाही. चार ते पाच वर्ष व्हिडिओ टाकत राहिला, पण व्ह्यूज नव्हते येत, पैसा नाही. एकदा तर तो डिप्रेशन मध्ये गेला, पण त्याने स्वतःशी वचन केलं की मी मरून जाईन पण युट्यूब सोडणार नाही. तो रोज युट्यूबवर अल्गोरिदम स्टडी करायचा, व्हायरल व्हिडिओ अनालाइज करायचा, लोक काय बघतात ते शोधायचा. त्याने ठरवलं, मी असं काही करणार की जग दुर्लक्ष करू शकणार नाही. म्हणून दोन हजार सतरा मध्ये त्याने एक वेडा डिसिजन घेतला आणि व्हिडिओ बनवला. त्या व्हिडिओमध्ये त्याने एक ते एक लाख नंबर पर्यंत मोजत राहिला.
फुल व्हिडिओमध्ये चाळीस तास बसून तो मोजत राहिला. एक पासून सुरुवात केली, रात्रंदिवस तो मोजत राहिला. थकवा, डोळे सुजले, पण तो थांबला नाही. व्हिडिओ कंप्लीट झाली आणि यूट्यूबवर अपलोड केला. ती व्हिडिओ व्हायरल झाली आणि मिलियन्समध्ये व्ह्यू गेले आणि त्यानंतर त्याच्या प्रत्येक व्हिडिओला व्ह्यू आणि सबस्क्राईब वाढायला लागले आणि पैसा आला. पहिल्यांदा लोक त्याला ओळखू लागले. त्या एका व्हिडिओने त्याचं आयुष्य बदललं. पैसा आला तरी त्याने आपल्यासाठी काही केले नाही. त्यांनी सगळा पैसा व्हिडिओमध्ये इन्व्हेस्ट केला. तो म्हणतो, माझा प्रत्येक डॉलर पुढच्या व्हिडिओसाठी आहे. त्याने अशा व्हिडिओ बनवायला सुरुवात केली, दुसऱ्यांना पण फायदा व्हावा म्हणून त्याने चक्क व्हिडिओमध्ये खरे पैसे देण्याची सुरुवात केली. लोकांना ते खूप आवडलं आणि त्याला त्याचं अल्गोरिदम समजला आणि त्यांनी मोठे पैसे आल्यावर चक्क त्यांनी लोकांना लंबोर्गिनी कार, घर गिफ्ट केलं, आईसलँड असे गिफ्ट दिले. पूर्ण लोक शॉक झाले आणि चॅनल एवढा एक्सप्लोजर झाला की पूर्ण जग मिस्टर बीस्टला ओळखायला लागली आणि सबस्क्रायबर लाखोंनी वाढू लागले. त्यांनी कधीही परत मागे वळून बघितलं नाही. आजच्या डेटमध्ये त्याचे सबस्क्रायबर चारशे अठ्ठावन्न मिलियन आहेत आणि चॅनलवरती व्हिडिओ नऊशे तेहतीस आहेत. MrBeast कडे आजच्या डेटमध्ये सर्व यूट्यूब बटन आहेत, ते अजून कोणाकडेच नाही. आज तो महिन्याला चारशे सत्तावीस करोड रुपये यूट्यूबवरून अर्न करतो. तुम्ही बघू शकता की यूट्यूबची पॉवर काय आहे. जर तुम्ही मनापासून मेहनत केली तर तुम्हाला यश शंभर टक्के येणार. म्हणून तुम्ही हार मानू नका. प्रत्येक व्हिडिओला तुम्ही काहीतरी नवीन शिकायला मिळेल या उद्देशाने व्हिडिओ डेली अपलोड करा. सध्या व्ह्यू आले नाही तरी चालेल, पण तुम्ही एक ना एक दिवस शंभर टक्के सक्सेसफुल होणार, कारण यश त्यांनाच मिळतं जे मेहनत करतात. तुम्ही एक ना एक दिवस मिस्टर बीस्ट सारखे मोठे युट्यूबर होणार. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.